मालेगाव चाळीसगाव रस्त्यावरील दहिवाळ गावापासून काही अंतरावर असलेल्या हाॅटेल गिरणा रिसोर्ट येथे वर्षाअखेरनिमित्त तीस व एकतीस डिसेंबर तसेच नवीन वर्षाच्या स्वागतासाठी एक व दोन जानेवारी रोजी ग्राहकांच्या आवडीची स्वादिष्ट चुलीवरची मटण थाळी व चिकन थाळी तसेच चुलीवरच्या भाकरीची स्पेशल मेजवानी फक्त हाॅटेल गिरणा रिसोर्ट येथे. तर आजच एक वेळ अवश्य स्वादिष्ट चुलीवरच्या जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी अवश्य भेट द्या. या चार दिवस ग्राहकांसाठी खास ऑफर, चिकन थाळी दोनशे पन्नास रुपयात तर मटण थाळी तीनशे रुपयात. तर वाट कसली पाहताय? चुलीवरच्या जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या हाॅटेल गिरणा रिसॉर्टला.